आपण पाहत आहात R J twenty four news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
नाशिक, पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपमुख्यमंत्री ना श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक येथे शिवसेना बूथ प्रमुख व प्रमुख पदाधिकाऱ्यांची भव्य बैठक संपन्न. आज नाशिक येथे शिवसेना मुख्य नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री मा श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बूथ प्रमुख व प्रमुख पदाधिकारी बैठक पार पडली. मराठवाड्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थिती लक्षात घेता सामाजिक बांधिलकी जपत या बैठकीला कोणताही सत्कार न करता सुरुवात करण्यात आली. या बैठकीत जिल्ह्यातील सर्व विधानसभा क्षेत्रांतील बूथ प्रमुख, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा सविस्तर आढावा बैठकीदरम्यान घेण्यात आला. नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना तात्काळ आणि जास्तीत जास्त मदत मिळावी यासाठी शिवसेनेच्या वतीने शिंदे साहेबांकडे मागणी करण्यात आली. बैठकीदरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या शिवसैनिकांसाठीच आहेत. आपल्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कठोर परिश्रमाला न्याय मिळावा आणि त्यांच्या सन्मानाची योग्य वागणूक व्हावी हेच आपल्या प्रयत्नांचे उद्दिष्ट असेल. महायुतीच्या बळावर आपण या निवडणुका आत्मविश्वासाने लढू. आजचा प्रत्येक शिवसैनिक नव्या ऊर्जेने, नव्या जोमाने कामाला लागेल आणि निवडणुकीत भगवा पुन्हा एकदा अभिमानाने डौलेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. बैठकीत शिंदे साहेबांनी कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत संघटनात्मक बळकटी, कार्यपद्धती आणि आगामी निवडणुकांसाठीचे धोरण याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. या प्रसंगी नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीने अतिवृष्टीग्रस्त भागांसाठी पन्नास लाख रुपयांचा निधी देण्यात आला. आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो एक आठ चार नऊ सात नऊ सात नऊ सहा एक. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.